नमस्कार मित्रांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर एक जुलैपासून महागाई भत्ता हा अठ्ठावन्न टक्के होणार, करोडो सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार. तर याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर जुलै दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना दिलासा देणारी बातमी येण्याची शक्यता आहे. मागील वेळी म्हणजेच जानेवारी जून दोन हजार पंचवीसच्या कालावधीत महागाई भत्त्यात केवळ दोन टक्के इतकी किरकोळ वाढ करण्यात आली होती, जी गेल्या अठ्ठ्याहत्तर महिन्यातील सर्वात कमी वाढ होती. त्यामुळे सुमारे एक पॉईंट दोन कोटी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण होतं. मात्र आता जुलै डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी डी एमध्ये दोन टक्के ते तीन टक्के दरम्यान वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन्सना पंचावन्न टक्के डी ए दिला जात आहे, जो जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू आहे. महागाई भत्ता म्हणजे काय आणि तो कसा ठरतो? तर महागाई भत्ता म्हणजे डिअरनेस अलाउन्स म्हणजेच डी ए एक प्रकारचा भत्ता असून तो महागाईमुळे होणाऱ्या खर्चाच्या परिणामांना कमी करण्यासाठी दिला जातो. केंद्र सरकार हा भत्ता आपल्या कर्मचाऱ्यांना आणि निवृत्ती कर्मचाऱ्यांना देते. वर्षातून दोन वेळा हा डी ए वाढवण्यात येतो. कालावधी आणि जा-, जाहीर करण्याचा कालावधी, तर कालावधी जानेवारी ते जून, तर जाहीर करण्याचा कालावधी हा मार्च महिन्यात, तर कालावधी हा जुलै ते डिसेंबर, तर जाहीर करण्याचा कालावधी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरमध्ये. तर डी एचं गणित C P I dash I W म्हणजेच consumer price index for industrial workers च्या मागील बारा महिन्यांच्या सरासरीवर आधारित असतं. सातव्या वेतन आयोगातील दिलेल्या सूत्रानुसार डी ए टक्केवारी कशी मोजतात ते पाहूया. तर हे सूत्र आम्ही स्क्रीनवर दाखवलेलं आहे, ते पहा. तर मार्च दोन हजार पंचवीसच्या C P I dash I W आकडे आणि ते आणि त्याचा परिणाम. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये C P I I W index zero point two अंकांनी वाढून तो एकशे त्रेचाळीस पॉईंट झिरोवर पोहोचला आहे. ही वाढ नोव्हेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू असलेल्या घसरणीनंतर स्थिरतेची पहिली खूण मानली जात आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये हे आकडे एकशे त्रेचाळीस पॉईंट दोन होते, म्हणजेच आता बाजार स्थिरतेकडे जात आहे. मार्च महिन्यात वार्षिक महागाई दर हा दोन पॉईंट पंच्याण्णव टक्के इतका होता, जो फेब्रुवारीतील तुलनेने किंचित जास्त आहे. अन्नधान्याच्या किमतीत नियंत्रणात राहिल्यामुळे C P I dash I डब्ल्यूमध्ये मोठी उसळ आलेली नाही, पण सकारात्मक चिन्हे नक्कीच दिसून येत आहेत. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये डी ए किती वाढेल? तर मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत C P I dash I W सरासरीनुसार डी एचं संभाव्य प्रमाण हे सत्तावन्न पॉईंट झिरो सहा टक्केपर्यंत पोहोचलं आहे. हे एप्रिल, मे आणि जून दोन हजार पंचवीसमध्ये जर C P I dash I W राहतं किंवा किंचित वाढतं तर हे सरासरी प्रमाण सत्तावन्न पॉईंट शहाऐंशी टक्केपर्यंत जाऊ शकतं. जर हे प्रमाण सत्तावन्न पॉईंट पन्नास टक्केपेक्षा जास्त होत असेल तर डी ए हा अठ्ठावन्न टक्के होऊ शकतो.
अन्यथा सत्तावन्न टक्के वरच थांबेल. त्यामुळे यावेळी दोन टक्के ते तीन टक्के वाढ जवळपास निश्चित मानली जात आहे. आठव्या वेतन आयोग वेळेवर लागू होईल का? तर सातवा वेतन आयोग हा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. सुरुवातीस असा अंदाज होता की जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठव्या वेतन आयोग लागू होईल. मात्र सध्या सरकारकडून या संदर्भात कोणतीही ठोस हालचाल दिसून येत नसल्यामुळे तो वेळेवर लागू होईल की नाही याबाबत साशंकता आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनर्सना अजून काही काळ प्रतीक्षा करावी लागेल. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.